Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पत्नीची हत्या करून तेहतीस वर्षे फरार असलेल्या आरोपीला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. बाबू गुडगीराम काळे असे आरोपीचे नाव आहे. अठ्ठावीस जानेवारी एकोणावीसशे एक्क्याण्णव रोजी आरोपी बाबू काळे याने पत्नीला किरकोळ भांडावरून तिच्या अंगावर रॉकेल ओतून जाळण्याचा प्रयत्न केला. तिला सायन हॉस्पिटल येथे दाखल केले असता महिलेने दिलेल्या तक्रारीवरून पनवेल शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी तेथून फरार होऊन स्वतःचे अस्तित्व लपवत असल्याने त्याच्या विरोधात दोषारोप पत्र न्यायालयामध्ये सादर करण्यात आले. प्रथम वर्ग न्यायालयाच्या अटक वॉरंट प्राप्त झाल्याने पोलिसांनी आरोपीची माहिती प्राप्त केली. यावेळी आरोपी हा मुलुंड येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाली आहे. पोलीस पथकाच्या सहाय्याने मुलुंड येथे तपास केला असता आरोपी हा सेतू जिल्हा परभणी येथे असल्याबाबत प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यानुसार वनोपी नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी प्रकाश पवार व पोलिसांचे पथक पाठवून तपास केला असता आरोपीचा मोबाईल नंबर सापडून आलाय. मोबाईल क्रमांकांच्या तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी बाबू गुडगीराम काळे वय सत्तर याला मोबाईल क्रमांकांच्या तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी बाबू गुडगीराम काळे वय सत्तर याला सीताबाईने ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतील. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.